जय जवान, जय किसान, जय भीम, नमो बुद्धाय. मालेगावातील घटना, ती मालेगावातली मुलगी नाही आहे, ती आपली मुलगी आहे, साऱ्या महाराष्ट्राची मुलगी आहे. तिच्यासाठी माझ्या डोळ्यातून अश्रू तर आहेच, माझं काळीज पण तिच्यासाठी दुखते. तिला न्याय देण्याचा काम तिचा मामा करणार. कळलं काय? तर नवीन असाल, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूबवर बघत असाल तर आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भीम लिहायला विसरू नका दादा. हां, जय भीम, नमो बुद्धाय. मी Yuvraj dongre, Malegaon तालुक्यातील एका चिमुकलीचा मामा. सक्का नाही आहे दादा, पण काळजानं जुडलेला माणूस आहे मी, तिचा मामा. ठीक आहे. माझ्या भांजीला न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार आणि ह्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, हे माझं मत आहे. तुम्हाला वाटत असेल नक्की कमेंट करून सांगा, झाली पाहिजे शिक्षा की नाही. आणि या नराधमाला शिक्षा होण्यासाठी उशीर का लागत आहे हे तुमच्या मनात लय डोक्यात घुसलं असन. तर मालेगाव तालुक्यातील त्या गावामध्ये मी स्वतः गेलो आणि मालेगाव तालुक्यात भेटलो आणि तिथं माझे मित्रमंडळी आहे. मी त्या वकिलासंग पण भेटलो, सगळ्या संग भेटलो, त्याच्या संग बोलणं झालं माझं आणि दररोज माझं बोलणं होऊन राहिलं कॉलवर. 4-5 दिवस झाले मी आलो आहे तिथून आणि कॉलवर बोलणं होऊन राहिलं. आणि मी तुम्हाला सांगण्याचा रियालिटी सांगतो की सोशल मीडियावर लोक व्ह्यूसाठी, फॉलोसाठी, सबस्क्रायबरसाठी खोटं बोलण्याचा प्रयत्न जास्त करत आहे आणि तो खोटं बोलण्याचा प्रचार जास्त चालणं, त्या कारणामुळं आपल्या डोक्यामध्ये नुसतं काही ना काही डोक्यामध्ये येऊन राहिलं आहे. कळलं काय? माझं एकच म्हणणं आहे की आपल्या मुलीवर, लहान मुली असो, मोठी मुलगी असो, आई असो, बहीण असो, तिच्यावर लक्ष ठेवा बस, बस, दुसरं काहीच नाही. कारण ह्या गोष्टी जास्त करून खेड्यागावामध्ये जास्त करून प्रभावित पडतात. खेडेगावाच्या लोकांच्या डोक्यामध्ये जास्त करून पडलेलं आहे. कारण कोणाला 3 वर्षाची मुलगी असते, कोणाची 10ची, कोणची 12 वर्षाची, कोणची 18 वर्षाची, कोणची आई असते, कोणची बहीण असते. आपण आता तिला म्हणून राहिलो की बाहेर जास्त फिरू नका, दिवसा रात्रीचा फिरू नका, दिवसा काय आहे ते काही करा आणि रात्रीचं आपल्या घरी या. बरोबर नाही की? आपल्या घरी लहान चिमुकली मुलगी असन, तिला आपण हे म्हणून राहिलो, बेटा कोणाच्या घरचं खाऊ नको, कोणाजवळचं चॉकलेट घेऊ नको, कोणाला मामा काका म्हणू नको. तो म्हणत असन तर विश्वास ठेव, आई आणि बाबावर विश्वास ठेव, बाकी कोणावर विश्वास ठेवू नको. आपण असं म्हणत असन, सांगत असन, हे बरोबराची गोष्ट आहे. कारण प्रसंग तसा आहेच, कारण हे कलियुग आहे. कलियुगात काही पण होऊ शकते दादा. कारण कुत्रे कसे नजर ठेवत आहे आपल्या चिमुकलीवर, त्या कारणामुळं. आणि हा जो हरामखोर दिसून राहिला आहे भ्रष्ट, शोषण करणारा, याला सजा कुठली भेटणार आहे, काय नाही भेटणार, मी तुम्हाला सांगतो. आणि उशीर का लागून राहिला, पुरा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता, कळलं का? आता सांगतो मी तुम्हाला, ह्या नराधमासंग दोन ते तीन लोक, पाच लोक म्हणा, सांगतो तुम्हाला, तिच्या मागं आहे म्हणते. कारण हे मला कळलं, सोशल मीडियाच्या मार्फत कळलं मला की पोलीस प्रशासनाला उशीर का लागत आहे याला सजा देण्यासाठी, कोर्टला का उशीर लागत आहे सजा देण्यासाठी. कारण एकच आहे का याच्या मागं अजून तरी कोणातरी कारस्थान रचलेलं आहे. कारण हे चिमुकली जंगलात गेली कशी? ही चिमुकली जंगलात गेली कशी? काय कशी? चॉकलेट दिलं म्हणते, चॉकलेट दिलं, ठीक आहे, चॉकलेट दिलं तिला, मग नेलं तिला, भैलं पुसलून नेलं, तिच्यावर बळजबरदस्ती करण्यात आली, करण्यात आली, कंठ फुटला, आई वडील नाव घेतलं असेल तिनं, घेतलं असेल, बरोबर नाही काय? पण माझं एकच म्हणणं आहे, याच्या एकाचाच हात नाही आहे त्याच्यामध्ये, चार ते पाच लोकांचा हात असेल किंवा दोन तीन लोकांचा हात असेल, कारण हा एकटा कारस्थान करू शकत नाही, कारण पोलीस प्रशासनाच्या लक्षात आलेलं आहे आणि याची जबान अजून बनलेली आहे, याने खोलली नाही, ह्या नराधमानं खोलली नाही बस जबान अजून. काय सांगू राहिलो तुम्हाला, जबान अजून बंद झालेली आहे त्याची, त्याची वाचा फुटली नाही. ज्याने काही कारस्थान केलं, तो दगडानं कारस्थान केला, ते दगड पण हाती सापडलेला आहे. हां, सगळ्या गोष्टी सापडलेल्या आहे, पण याने अजून जबान सोडली पोडली नाही. याच्या मनात काय काय नाही अजून कोर्टासमोर साबित केलं नाही, त्या कारणामुळं उशीर लागून राहिला. आणि ह्या नराधमाला अजून वकील भेटला नाही, याला वकील नाही आहे. कुठलाही वकील याची केस घेण्यासाठी घाबरत आहे आणि कुठलाही वकील याची केस घेण्यासाठी मुकरत आहे. त्या कारणामुळे लवकरात लवकर सजा होणार आणि खुशीची बाब आपल्यासाठी, महाराष्ट्रातल्या लोकांसाठी आणि तिच्या आई वडिलांसाठी. माझं एकच म्हणणं आहे, तिच्या मुलीच्या आई वडिलांना एकच सांगणं आहे, रडू नका, रडू नका, तुमच्या मुलीला न्याय मिळणार, मिळणार. आणि हा तुमचा भाऊ देणार न्याय, टेन्शन घेऊ नका, कारण पुरा महाराष्ट्र पेटलेला आहे तुमच्या मुलींसाठी. कळलं काय? ती मुलगी तुमची नाही, ती आमची आहे. त्या कारणामुळे तुम्हाला सांगून राहिलो, घाबरू नका, न्याय अगदी मिळणार. पुरा महाराष्ट्र तुमचा मायबाप आहे आणि त्या मुलीचा मायबाप आहे, हे लक्षात घ्या. कारण न्याय मिळणार म्हणजे मिळणार, कारण ते तुमची मुलगी नाही, ते आमची मुलगी आहे, साऱ्या महाराष्ट्राची मुलगी आहे आणि ह्या नराधमाला न्याय मिळणार म्हणजे मिळणार, तुम्हाला सांगतो. कारण याला वकील भेटून राहिला नाही, हा वकिलासाठी लय प्रयत्न करून राहिला. आणि हा होय गावातलाच, त्याच्या ज्या मुलीच्या गावातलाच होय, मालेगाव तालुक्यातल्याच गावातला मुलगा होय ह्या, आणि गावाच्या शेजारीच राहतो. घटना कशी घडली, काय घडली तुम्हाला मी सांगतो.
जे ब्लड जे शर्ट होतं याला पकडलं कसं, काय कसं हे कोणालाच माहीत नाही. पण मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल पुरीच्या पुरी रियालिटी काय आहे काय नाही. कारण रोखठोक बोलणं असतं आपलं, लपून काही ठेवत नाही रोखठोक. कारण मला कळलं की ह्या गोष्टी अशानं झालं आहे, तशानं झालेलं आहे. कारण हा एकटा कारस्थान करणारा माणूस नाही आहे, याच्या संग अजून दोन ते तिघं जण आहे असं पोलीस प्रशासनाच्या डोक्यामध्ये घुसलेलं आहे. कारण हा एकटा कांड करू शकत नाही, कळलं का? हा एकटा कांड करू शकत नाही. आणि तुम्ही म्हणता या बोटाले काय लागलं आहे, इडा लागला काल, त्याच्यानं हे बांधून ठेवलेलं आहे, समजलं काय? फॅशन म्हणून बांधलं नाही दादा, शेतकऱ्याचं पोरगा आहे, शेतीमध्ये इडा बिडा लागत असते, हे काही आम्हाला काही व्यर्थ नाही आहे, आम्ही काय होतच असते. गोष्ट काय आहे, गोष्ट हे आहे की हा जो नराधम आहे दाखवला मी तुम्हाला, याला सजा लवकर का होऊन राहिली नाही? कारण यानं अजून वाचा फोडली नाही, यानं अजून सांगितलं नाही. सूत्रधाराच्या अनुसार माहीत पडलं की याच्या संग दोघं तिघं जण अजून होते. सूत्रधाराच्या नुसार माहीत पडलं की दोघं तिघं जण याला अजून होते, ह्या कारणामुळे उशीर लागत आहे. आणि याची केस कोणीच भांडायला तयार नाही, कुठला वकील नाही, कुठला सरकारी वकील नाही, कुठला प्रायव्हेट वकील नाही, कुठला लोकल वकील नाही, कुठलाच नाही. त्या कारणामुळं त्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळणार, मिळणार म्हणजे मिळणार. आणि हे जो सूत्रधार जे सापडलेले आहे अजून नापत्ता आहे, म्हणजे चेहरे अजून ओळखीचे व्हायचे आहे, तपासणी चालू आहे. आणि बाबासाहेबाचं संविधान या मुलीला न्याय देणार म्हणजे देणार. का उशीर होऊन राहिला? कारण चालवणारे हरामखोर लोक आहे, चालवणारे हरामखोर लोक आहे. त्या कारणामुळं बाबासाहेबाचं संविधान हे व्यर्थ नाही आहे दादा, चांगलं आहे, कळलं काय? आणि बाबासाहेबाच्या संविधानामध्ये सगळ्याला न्याय देण्यासाठी हक्क, समता, बंधुता हे बाबासाहेबाचं संविधान सर्वसामान्य जनतेसाठी आहे, कोणासाठी नाही आहे, सर्वसामान्य जनतेसाठी. कारण इथे सर्वसामान्य जनतेसाठी बाबासाहेबाचं संविधान कोणाच चेंज होऊ शकत नाही. तर टाटा बिर्ला असो का सर्वसामान्य जनता असो, टाटा बिर्लेसाठी संविधान चेंज होऊ शकत नाही, तर सर्वसामान्य जनतेसाठी पण संविधान चेंज होऊ शकत नाही. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगतो, आणि संविधानाला हातबोट लावू नका. संविधान संविधान त्याच्यासाठी सगळ्यांसाठी चांगलं आहे, कळलं काय? पण चालवणारे हरामखोर अंगणवाडी नापास आहे, कुठे लोक आहे, त्या कारणामुळं उशीर लागत आहे. आणि उशीर लागत आहे त्या कारणामुळं मी तुम्हाला सांगतो की अजून याने वाचा फोडली नाही, अजून याने वाचा फोडली नाही. ह्या कारणामुळं काय झालं आहे, यानं वाचा फोडली नाही, यानं ह्या कारणामुळं काय आहे की केस हा हे जास्त दिवस चालून राहिली. आणि घटनास्थळी जे जे वस्तू सापडलेल्या आहे त्या कारणामुळं संशयामुळं ह्या गोष्टी याने अजून कबुली केली नाही आहे, याने अजून कबुली केली नाही आहे की माझ्या संग एवढे जण होते तेवढे जण होते, फक्त त्या स्वतःचं नाव घालून राहिला. पण याच्या संग अजून दोघं तिघ जण होते. कारण कसं आहे, माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणी, माझ्या मोठ्या बहिणी, माझ्या लहान बहिणी, माझं एकच म्हणणं आहे, स्वतःची सुरक्षा स्वतःसाठी करा, लक्षात ठेवा. रात्रीचे बाहेर निघू नका, दिवसा काय करायचं करा, आपल्या मुलीकडे लक्ष द्या.
जी मुलगी आपली कोणासंग भेटत असेल तिला सांगा, कोणाजवळचं खाऊ नका, कोणाजवळचं चॉकलेट घेऊ नको, कोणाला मैत्रीण बनू नको. कारण कसं आहे, कोण भ्रष्ट, कोण काही काय करण काही सांगता येत नाही कोणाच्या साह्यानं. कारण इथं असं आहे, सूत्रधार एकटा एकटा काही कांड करू शकत नाही, याच्या संग लय कांड करणारे लोक राहते. त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की लहान भाऊ मोठा भाऊ समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की स्वतःची सुरक्षा स्वतः करणं हे गरजेचं आहे. सुरक्षेसाठी काहीतरी औषधं वापरा, काही स्प्रे वापरा, मार्केटमध्ये मिळते. कारण असे नराधम कधी येईल आणि कधी आपल्या शरीराचं शोषण कर काही सांगता येत नाही. अशा लोकांना आपल्याला सजा द्यायची आहे आणि असे सजा याला गल्लोगल्लीत भेटली पाहिजे, हे माझं मत आहे. तुम्हाच्याही मनात मनात हे सजा असन, माझ्या मनात जे आहे ते तुमच्या मनात पण सांगू शकत नाही दादा, सोशल मीडिया बोलू शकत नाही वाईस, त्या कारणामुळे मी तुम्हाला सांगू इच्छितो. ठीक आहे. आणि माझ्या महाराष्ट्र जनतेला एकच सांगणं आहे की आपल्या मुलीकडे लक्ष द्या, आपल्या आईकडे लक्ष द्या, आपल्या म्हातारीकडे लक्ष द्या. कारण असे नराधमला सजा मिळाली पाहिजे म्हणजे मिळाली पाहिजे. आणि सजा का भेटून नाही राहिली, का उशीर होऊन राहिला, बघा हा पूर्ण व्हिडिओ. कारण कसं आहे, सजा भेटण्याचं कारण एकच आहे, सजा भेटण्याचं कारण एकच आहे, कारण त्या नराधमानं कामच तसं केलं. आणि सजा याला कुठली भेटणार, काय भेटणार, कारण तुमच्या मनामध्ये लय डाऊट आहे, सजा याला हे भेटली पाहिजे, ते भेटली पाहिजे. माझ्या मनात तेच आहे का सजा याला ते भेटली पाहिजे. पण सांगतो तुम्हाला, पण कारण ह्या राजकारणातले लोक पैशाने विकल्या जातात दादा, पैशाने विकल्या जातात. करोडाची गड्डी फेकली, लाखाची गड्डी फेकली तर बस झालं, केस रफा दफा. कारण इथं असं आहे, गरिबाच्या मुलीला न्याय लवकर मिळत नाही, तर मंत्री संत्रीच्या मुलीला लवकर न्याय मिळते. त्या कारणामुळे तुम्हाला सांगतो, इथं गरिबाची मुलगी आहे म्हणून एवढा वेळ लागून राहिला. कळलं काय? इथे एखाद्या संत्रा मंत्र्याची पोरगी राहिली ना, आता म्हणतो कुठच्या कुठं पोचलं असतं रे भाऊ, कुठच्या कुठं गेलं असतं, वातावरण निर्माण झालं असतं. कळलं काय? इथं गरिबाला कोणी वाली नाही दादा. करा लागन तर आपल्या सगळ्याला करा लागन, एकीकरण करा लागन, आंदोलन करून करा लागन, सगळ्या गोष्टी करा लागन. कारण त्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे, हे माझं मत आहे. ती लेकी त्या मायबापाची नाही तर आमची पण आहे, साऱ्या महाराष्ट्राची लेक आहे ते. कळलं काय? अशी घटना कुठे पण होऊ शकते, असं दक्षता घ्या डोक्यामध्ये. हे घटना कुठे पण होऊ शकते, असं नाही आता मालेगावात झाली, आता आपल्या इकडे पण होऊ शकते, कुठे पण होऊ शकते. कारण कसा नांदेडमध्ये पण अशीच घटना झालेली आहे. त्या कारणामुळं आपल्या मुलीकडे लक्ष द्या. याला सजा भेटणार म्हणजे भेटणार. कारण ज्या घटनास्थळी ज्या वस्तू भेटलेल्या आहे त्या पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आहे. ज्या घटनास्थळी वस्तू भेटलेल्या आहे त्या वस्तू ताब्यात घेतलेल्या आहे. आणि मला माझ्या महाराष्ट्रातल्या पोलिसांना माझं एकच म्हणणं आहे की बाबा लवकरात लवकर काय आहे हे करा, निर्णय द्या. कारण कसं आहे, आम्हाला भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे गावागावामध्ये, गावागावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि मुलींना सुरक्षा द्या, छोट्या मुलींना पण सुरक्षा द्या आणि मोठ्या मुलींना पण सुरक्षा द्या, हे माझं मत आहे.
माझं एकच म्हणणं आहे की मुली सुरक्षित आहे का नाही आहे? माझ्या पोलीस प्रशासनाला, माझ्या भावांना माझं एकच म्हणणं आहे, मुली सुरक्षित आहे का नाही आहे महाराष्ट्रातल्या का नाही, ते पण सांगून द्या आणि नक्की कमेंट करून सांगा. माझं मी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खरं काय वाटलं, खोटं काय वाटलं, कारण कसं आहे, रियालिटी सांगण्याचा प्रयत्न केला आहे मी तुम्हाला. सजा मिळणार म्हणजे मिळणार त्याला, समजलं काय? त्याला वकील कुठला मिळत नाही आहे. तो वकिलासाठी खूप प्रयत्न करू राहिला, त्याला भेटत नाही आहे. 22 वर्षीचा नराधम आहे तो, 22 वर्षाचा नराधम आहे. 3 वर्षाचा चिमुकली होती, कळी होती, ते फुलायला तिला फुलतानी येऊन राहिलं होतं. तिला असं वाटत होतं काही जीवनामध्ये, ह्या जगामध्ये सगळे लोक चांगले आहे, कोणीच माझा वैरी नाही आहे, कोणी तिला वाईट पण तिच्या डोक्यामध्ये होतच नाही, बाई पण डोक्यामध्ये होतच नाही. फक्त तिला एकच होतं, खेळणं, खेळणं, खेळणं. अंगणवाडीची शाळा आणि खेळणं, खेळ भांडुळे, सगळ्या गोष्टी हेच होत्या. पण का असं काय असते की जीवनामध्ये असं झालं की त्या मुलीवर अरे घोर पाप, एक पाप घसरला आणि इथे नराधमानं ती क्रिया केली. त्या कारणामुळं ही दुःखीची बाब आहे आणि त्या गोष्टीचा न्याय निषेध करतो दादा आणि त्या मुलीला लवकर न्याय मिळवण्याचा प्रयत्न करतो दादा. हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. यूट्यूबवर बघत असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल फॉलो करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा खरं बोलतो की काय. जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय संविधान.